Maharashtra साठी आतापर्यंत पाडेगाव येथील ऊस संशोधन केंद्राने जास्त ऊस आणि साखर उत्पादन देणाऱ्या विविध वाणाची निर्मिती केली आहे. या वाणामध्ये आता फुले ऊस 15006 या नवीन वाणाची भर पडली आहे. 2012 पासून फुले ऊस 15006 हा वाण केंद्र, राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील चाचण्यांमध्ये उत्तम असल्याचं दिसून आलंय. या वाणाला आडसाली, पूर्व हंगामी आणि सुरू हंगामामध्ये Maharashtra त लागवडीसाठी प्रसारित करण्याची मान्यता मिळाली आहे. साखर कारखान्याचा सुरुवातीला आणि शेवटी जास्त साखर उतारा नियमित टिकवण्यासाठी हंगामनिहाय 5 ते 6 विविध लवकर, मध्यम आणि उशिरा पक्वता गटातील तसंच हलकी, मध्यम आणि भारी जमिनीसाठी ऊसाच्या नवीन वाणाची गरज असते. हे लक्षात घेऊन फुले ऊस 15006 या नवीन वाणाची निर्मिती करण्यात आली आहे. आता पाहूया या वाणाची महत्त्वाची वैशिष्ट्ये काय आहेत. फुले ऊस 15006 या नवीन वाणाचं ऊस उत्पादन आणि साखर उत्पादनही जास्त आहे. खोडव्यासाठी हा वाण उत्तम असून क्षारपड जमिनीमध्ये या वाणाची उगवण क्षमताही चांगली आहे. हा वाण जाड, उंच वाढणारा, न लोळणारा, पाचट सहज निघणारा आणि पाचटावर कूस नसणारा आहे. त्याचबरोबर चोपन जमिनीत हा वाण चांगली उगवण क्षमता असणारा आहे आणि पाण्याचा ताण सहन करणारा हा वाण आहे. तसंच हा वाण खोडकीड, कांडीकिडीला कमी बळी पडणारा वाण आहे. तर लाल कूज मर रोगाला मध्यम प्रतिकारक आणि काणी पिवळ्या पानाच्या रोगालाही प्रतिकारक असल्यामुळे नुकसान कमी होतं. तसंच या वाणाला तुरा उशिरा आणि कमी प्रमाणात येतो. मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव येथे जास्त उत्पादन देणारा प्रचलित वाण फुले 0265 आणि जास्त साखर उतारा देणारा वाण को 94012 यांच्या संकरातून फुले ऊस 15006 हा वाण तयार झाला आहे. MS 10001, फुले ऊस 15012 तसंच फुले ऊस 13007 नंतर फुले ऊस 15006 हा ऊसाचा पाडेगाव संशोधन केंद्रावर संकर करून निर्माण केलेला चौथा वाण आहे. हा वाण मध्यम पक्वता गटातील आहे. 2018 ते 2020 मधील 30 विविध ठिकाणी केलेल्या चाचण्यांमध्ये फुले ऊस 15006 या वाणाचं विविध प्रयोगामधील सरासरी ऊस उत्पादन आणि साखर उत्पादन 1996 साली प्रसारित करण्यात आलेल्या को 86032 या प्रचलित वाणापेक्षा जास्त आहे.